मूर्तिजापूर तालुक्यातील मानाजवळील रोहना गावाचे नागरिक 28 सप्टेंबरपासून उमा नदीच्या तीरावर आमरण उपोषणास बसले आहेत. 2007 मध्ये झालेल्या उमा बॅरेज प्रकल्पाच्या भूमिपूजनानंतर तब्बल 17 वर्षे उलटूनही काम पूर्ण झाले नाही. प्रकल्पाचा खर्च 9 कोटीवरून 27 कोटीपर्यंत फुगला, मात्र दोषींवर कारवाई नाही. उलट नागरिकांची फसवणूक करत त्यांच्याकडून अत्यल्प दराने जमीन घेऊन त्यांना चॉकलेट देऊन भूलथाप देण्यात आला असा ग्रामस्थांचा आरोप. कैलाश वरगट, मीना वरघट, रामभाऊ वरघट, महानंद बनसोड, प्रमोद मुळे, चंद्रकला कुऱ्हाडे यांच्यासह गावकरी उपोषणात सामील झाले असून मागण्या पूर्ण न झाल्यास उमा नदीत उड्या मारून आत्मबलिदान देऊ असा इशारा त्यांनी दिला. उपोषण थांबवण्यासाठी प्रशासन दलालांचा वापर करीत असल्याचा आरोपही नागरिकांनी केला. विशेष म्हणजे 2008-9 मध्ये तत्कालीन आमदार तुकाराम बिडकर यांनी मोठ्या गाजावाजात प्रकल्पाचा शुभारंभ केला होता. त्यानंतर 2012 पासून प्रचंड भ्रष्टाचारामुळे काम ठप्प झाले. भाजप सत्तेत आल्यानंतरही प्रकल्प धूळफेक झाला. आजही अनेक शेतकऱ्यांना भूसंपादनाचे पैसे, पुनर्वसन सुविधा मिळालेल्या नाहीत. प्रकल्पावर ठेवलेल्या मशिनरी, ट्रक, पाईप आता गंजून भंगार झालेले आहेत. उग्र मान्सूनमुळे शाळकरी विद्यार्थी, शेतकरी व धरण परिसरात नागरिकांना प्रचंड हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहे. मात्र आजवर कोणताही लोकप्रतिनिधी, अधिकारी वा समाजसेवक पुढाकार घेताना दिसला नाही.
आज रोहना गावकऱ्यांचं या उमा नदी पात्रात जे उपोषण आहे हे एकदम रास्त आहे. माझी शासनाला एक विनंती आहे की हे रोहना बॅरेज कमसे कम 17 वर्षापासून मंजूर झालेलं आहे आणि आज हे पुनर्वसनाची मागणी जी आहे हे अत्यंत योग्य आहे. आज जर मूलभूत सुविधेसाठी जर उपोषण करावं लागत असेल पूर्ण गावाला, याच्यापेक्षा दुर्भाग्याची गोष्ट कोणतीच नाही. आज जर पाणी आलं आणि हे जर वाहून गेले तर याची कोण जबाबदारी घेणार आहे? मी म्हणतो या 17 वर्ष वाट पाहणं म्हणजे अर्ध आयुष्य माणसाचं या मागणीसाठी चाललं या रोहनावासियांचं. अनेक लोक मेले, उपोषण करायले. माझी शासन आणि जिल्हा प्रशासन का झोपी गेला का? मला तर वाटते आज सरकार आजच हे निवेदन देऊन आजच बसले नसतील, 8-10 दिवसा अगोदरपासून यानं निवेदन दिलं असेल का हे जिल्हा प्रशासन झोपेला आहे का? माझी तर एक खंत वाटते का जिल्ह्याच्या प्रशासनानं आजचा SDO असेल, तहसीलदार असेल, यांना आधी थांबायला पाहिजे रात्रभरापासून. आज जर एखादा बळी गेला तर याचा जिम्मेदार कोण राहणार आहे?
म्हणून माझं शासनाला म्हणणं आहे, हे जे हे एक बलास आहे, हे बला नष्ट म्हणजे करा. आज पुनर्वसन काही मागणी दुसरी नाही आहे. पुनर्वसन म्हणजे आज या गावात पाणी नाही प्यायला, नाली नाही, रस्ता नाही. आज पुनर्वसन झालं तर यांना सर्व मूलभूत सुविधा शासन पोहोचवेन आणि शासन या गावात कोणतीच निधी देत नाही, कारण की हे गाव पुनर्वसित आहे. माझी शासनाला आणि जिल्हा प्रशासनाला विनंती राहील, या या मागण्या तात्काळ मंजूर कराव्या. बस, धन्यवाद.
रोहना नागरिकांचा सवाल, अमरावती पाटबंधारे विभाग व प्रशासन याकडे लक्ष देणार की नाही? आमच्या जीवनाचा प्रश्न सुटणार की पुन्हा राजकारणाच्या भोवऱ्यात धरण अडकणार? प्रतिनिधी उद्धव कोकणेसह संतोष माने.